या निषेध मोर्चासाठी गोडोली गावातील ज्या भागात आपल्याला पाण्याची अत्यंत निकड होती तो मस्के वस्ती भाग पलाटी वस्ती भाग या संपूर्ण नागरिक या परिसरातील नागरिक उद्या निषेध मोर्चासाठी हजर राहणार सातारा नगरपालिकेचे गोडोली विभागाचे माजी नगरसेवक मोरे पाटील आणि पालिकेचे अधिकारी यांच्यात काल पाण्याच्या टँकरवरून खाडाजंगी झाली तू तू मायमयवरून सुरू झालेला विषय धराधरीपर्यंत गेला असल्याची चर्चा नगरपालिका वर्तुळात सुरू आहे अधिकाऱ्यात जा विचारल्याप्रकरणी सातारा पालिकेचे कर्मचारी आज आक्रमक झाले आहेत या संदर्भात मोरे पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की गेले दोन तीन दिवस झाले गोडोली व कामाटीपुरा भागात प्राधिकरणाची पाईपलाईन फुटल्याने पाणीपुरवठा होत नाही सातारा नगरपालिकेकडे टँकर मागणी केली तरीही टँकर येत नसल्याने त्या अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी नगरपालिकेत आले होते यावेळी संबंधित अधिकारी हे तिथे आल्यानंतर मोरे पाटील यांनी आमच्याकडे पाणी का तुम्ही देत नाही असे विचारल्यानंतर त्यांनी तो भाग आमच्याकडे येत नाही असं बोलत तू तू मयमय झाली असे त्यांनी यावेळी सांगितले या सांगित या अनुषंगाने करू द्या निषेध करणार आहेत गोडोली गावात गेले दोन दिवस एमजी एमजीपी मार्फत होणारा पाणी पुरवठा आहे तो रायझिंग मेनला ला गती लागल्यामुळं गोडोली शाहूनगर परत सदर बाजार आणि शाहूपुरीचा काय भाग या भागात पाणीपुरवठा झाला नाही तर याच दरम्यान गोडोली गावात बसके वस्ती तसेच कलाडी वस्ती हे तेल कार्यक्रम होते त्या लोकांची आणि नागरिकांची पाण्याची अत्यंत निकट या यासंदर्भात मी सोमवारी संध्याकाळी रात्री नगरपालिकेचा जो पाणी विभाग आहे त्याच्यात पाणी मिळण्यासाठी पाणी वाटपाचं पाणी मिळण्यासाठी नोंद केली होती आणि त्या रजिस्टरला माझे एक नंबरला नाव होतं आणि बाकीचे सगळे तर मी साधारणतः अकरा बारा वाजेपर्यंत बघितलं की आपल्याला आज तिथले फोन येत होते तरी अजून पाणी पुरवठा झाला नव्हता तर त्या संदर्भात मी ती खेप बघण्यासाठी पाणी विभागात गेलो आणि सदर पाण्या तिथले कंत्राटी कर्मचारी त्यांच्याशी चर्चा केली त्यांनी सांगितलं की, की आत्ता टँकर आपला सदर बाजारमध्ये गेलेला त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की एक गाडी आपली तिकडे गेली हां तर संबंधित दोन्ही कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यात विसंगती आढळल्यामुळं मी ही गोष्ट माननीय नगरपालिकेचे सी ओ साहेब यांच्या कानी गा घालण्यासाठी आलो असता तिथे निकम साहेब भेटले निकम साहेबांनी मला मी म्हटलं की गु गोडुलीबाबत तुमचा आकस का आहे का पाण्याचा टँकर दिला नाही ते म्हणले गुडोलीला पाण्या देण्याचा आमचा संबंध नाही एम जी आणि तुमचा संबंध आहे तुम्ही त्यांच्याकडून घ्या तर मी आज नगरपालिकेला विचारू शकतो की आज गेले माझा वार्ड पा पाच हजार लोकसंख्येचा वार्ड आहे आणि या वार्डातून मी निवडून आलो आहे त्या पाच हजार लोकसंख्येचे जे काही अडचणी आडी अडचणी आहेत ते मांडण्यात नगरपालिकेत मांडण्याचं काम मी करत असतो त्यांचा आणि अधिकाऱ्या प्रशासनाचा मध्य दुवा म्हणून मी काम करत असतो तर त्यांनी अशी आर्यरावीची भाषा केल्यामुळं मी त्यांना शाब्दिक चकमक आमची दोघांची झालेली अशा प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी उद्या मी गुडोली गावातून त्यांचा प्रतिकात्मक निष निषेध व्यक्त करण्यासाठी गाडावून मोर्चा काढणार आहे आता मी पोलीस स्टेशनला आलो आहे पण त्यांनी आम्हाला मोर्चाची परमिशन नाकारली आहे गाढव मोर्चा आणि वाद्य त्यांनी आम्हाला दिलेला नाही तरी तिथं सिओनला निवेदन देण्यासाठी तुम्ही एक चार पाच जण जावा आणि गोडील गावात निषेध व्यक्त करा अशी आम्हाला सूचना प्रशासनानं केली आहे पोलीस प्रशासन या निषेध मोर्चासाठी बोंडोली गावातील ज्या भागात आपल्याला पाण्याची अत्यंत निकड होती तो मस्के वस्ती भाग पलाटी वस्ती भाग या संपूर्ण नागरिक या प परिसरातील नागरिक उद्या निषेध मोर्चासाठी हजर राहणार आहेत